सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात पूर्णपणे उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच 200 रुपये बुकिंग चार्जेस देऊन आपली टॉर्च बुक करा आणि 1150 रुपये आपल्या ॲड्रेसवर आल्याच्या नंतर द्या. तर वाट कसली बघताय, आत्ताच वर येत असलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक योग्य टॉर्च बुक करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 3291 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 158 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 150 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, तर सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक 5000 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक 14 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक 4042 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3800 रुपये, तर सर्वसाधारण दर 2150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे कांदा बाजारभाव वाचून दाखवल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.